नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कॅप्टन चांगला असला की सैन्य देखील चांगलं लढतं. आमदार विश्वनाथ भोईर शिवसेना ठाणकरपाडा शाखेच्या वतीने करण्यात आला आमदाराचा भव्य नागरी सत्कार. कॅप्टन चांगला असला की सैन्य देखील चांगलं लढतं याच प्रत्यय विधानसभा निवडणुकीत आला असून शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेच्या आपल्या निवडणुकीत ठाणकरपाडा, बेतुरकरपाडा, आधारवाडी, फडके मैदान, काला तलाव या प्रभागात चांगले मताधिक्य मिळाले. या ठिकाणी प्रचाराचे संपूर्ण नेतृत्व उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी चांगला प्रचार केल्याने आपला विजय सुकर झाला. त्यामुळे मोहन उगले यांच्यासह कॅप्टन चांगला असला की सैन्य देखील चांगलं लढतं असे गौरव उद्गार उगले यांच्याबद्दल आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केले. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांचा भव्य नागरी सत्कार शिवसेना शाखा ठाणकरपाडा यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. त्या प्रसंगी माजी नगरसेवक जयवंत भोईर, महिला शहर संघटक नेत्रा उगले, उपशहर प्रमुख मोहन उगले, शाखा प्रमुख नितीन कदम, शरद आव्हाड, धर्मेंद्र बोधरिया, उपविभाग प्रमुख स्वप्नील मोरे, संदीप पगारे, उमेश भुजबळ, पिंटू दुबे, राजेश साबळे, बबन बिन्नर तसेच महिला आघाडी आणि प्रभागातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी मोहन उगले यांनी नेत्रा उगले यांनी आमदारांचे स्वागत करत गेल्या पाच वर्षात आमदारांनी या प्रभागाला दिलेल्या भरघोस निधीमुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात कामे झाली असून यामुळे केलेल्या कामांच्या जोरावर मत मागायला गेलो असल्याचे सांगितले. तसेच पुढील काळात देखील ठाणकरपाडा प्रभागीय शाखेअंतर्गत असलेल्या सर्व प्रभागातील नागरिक आपल्या सोबत असल्याचे आश्वासन दिले. तर आमदार विश्वनाथ भोईर यांनी बोलताना आपल्या भाषणातून सांगितले की सर्वांचा अंदाज वीस ते पंचवीस हजार मताधिक्यांचा होता, पण पाठीशी लाडक्या बहिणी होत्या, त्यामुळे आपल्याला बेचाळीस हजारांचे मताधिक्य मिळाले. बहिणींनी गनिमी कावा करून एकनाथ शिंदे यांच्या सर्व शिलेदारांना निवडून आणलं. कटेंगे तो बटेंगे या फतव्याच्या विरुद्ध सर्व एकत्र झाले, त्यामुळे मतदान वाढले. वाढलेल्या या मतदानात ठाणकरपाड्याचा मोठा सहभाग होता. उगले यांनी जी जी कामे सांगितली ती ती पूर्ण केली आहेत. या कामांच्या जोरावर बेचाळीस हजारांचे मताधिक्य वाढले. आपण तक्रार आणा, त्याचे निवारण शंभर टक्के होणार, ती माझी जबाबदारी. आपण दोन महिने माझ्यासाठी दिले, आता मी पुढील पाच वर्षे तुमच्यासाठी देणार. शिवसैनिक आणि जिद्द हे एकच नाण्याचे दोन बाजू असून आपण जिद्दीने काम केलं. बहिणींनी जो आशीर्वाद दिला तो आशीर्वाद कामी आला असल्याचे यावेळी भोईर यांनी सांगितले.
अ, दादा, आज अ, मोठ्या प्रमाणात अ, नागरी सत्कार झालेला आहे, काय सांगाल?
नाही, आज पहिल्यांदाच लोकांच्या भेटीसाठी बाहेर पडलो आणि असं होतं की काही ठिकाणी ग्रुप ग्रुपप्रमाणे भेटी करू, परंतु इथे जेव्हा जमलो तेव्हा <laughs> बघितलं तर हे मोठे सभेसारखं इथं स्वरूप होतं. ठाणकरपाडा, बेतुरकरपाडा, काला तलाव आणि फडके मैदान अशा चार प्रभागांच्या वतीने ह्या लोकांनी एकत्रितपणे सत्कार आयोजित केलेला होता. खरं तर निवडणुकांचा निकाल लागून पण सहा ते सात दिवस झालेले आहेत, पण तरी पण तुम्ही जर बघितलं असेल तर लोकांमध्ये जो उत्साह आहे, जे लोक ज्या आनंदामध्ये आहेत त्या आनंदाला कुठलीही तोड नाही. याचं मुख्य कारण असं आहे की आमच्या उमेदवाराचा विजय हा ज्या पद्धतीने अपेक्षिला होता त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आणि फार मोठ्या प्रमाणात झालेल्यामुळे उमेदवाराला भेटण्यासाठी, उमेदवाराला बघण्यासाठी, उमेदवाराच्या शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही इथे बघत असाल तर हजारो लोक इथे आलेले आहेत. एवढा मोठा नागरिक सत्कार हा पहिलीच आज सुरुवात आहे. त्यामुळे मला आता असं वाटतं की बाबा सगळ्याच ठिकाणी अशा पद्धतीने जर होत राहिलं तर पुन्हा एक प्रचाराची फेरी माझी होऊन जाईल. त्यामुळे आता असं वाटतं की जरा महापालिकेच्या निवडणुका डिक्लेअर झाल्या असत्या आणि फिरलो असतं तर बरं झालं असतं. अशा पद्धतीचं वातावरण लोकांमध्ये आनंदाचं, आणि का नसावं आनंद त्यांच्या मनामध्ये. फार मोठ्या फरकाने उमेदवार विजयी झाल्यामुळे त्या कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तो अशा पद्धतीने आज इथे व्यक्त होतोय.
ठाणकरपाडा विभागीय शाखेने मोठं मताधिक्य दिलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल? मोहन उगले यांनी खूप मेहनत.
नाही, कसं आहे माहिती आहे का, ज्या पद्धतीने मोहन उगले साहेबांनी आणि नेत्राताईंनी माझ्याकडे काही समस्या किंवा हरकती मांडल्या होत्या त्यांचं बऱ्याचशा प्रमाणात निराकरण झाल्यामुळे सुरुवातीपासून अशी अपेक्षा होती आम्हाला की ह्या चारही प्रभागामध्ये मोहन उगले यांच्या नेतृत्वाखाली मोठी निवडणुकीच्या पूर्वीच आम्हाला माहीत होतं की फार मोठी अशी मतदानाची भेट आपल्याला मिळणार आहे आणि ती कुठेतरी आशा होती. त्याचं कारण ते होतं की जे मोहन उगल्याच्या कामाची पद्धत की सकाळी सहा वाजता उठून प्रत्येक घरोघरी जाणं, प्रभागामध्ये फिरणं, अडीअडचणीला उभं राहणं, न होणारं काम करण्याचा प्रयत्न करणं, ह्या सर्व गोष्टींमुळे लोकांनी तो विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वास मतदानाच्या रूपाने बाहेर येणार हे आम्हाला पूर्णपणे गॅरंटी होती. मला तर पूर्ण खात्री होती की ह्या चार वार्डातनं हा व्यक्ती आणि त्याची टीम हे लीड देणार आणि त्या पद्धतीने मला लीड भेटलेलं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.